आतापर्यंत नारळ फुटलेले सुरू झाल्यानंतर सुद्धा हा पूल रखडलेला आहे आणि आज शेवटी या पुलाच्या यासाठी तुम्हाला इथे यावं लागलेलं आहे, काय सांगाल?
नक्कीच गेले अनेक वर्षापासूनचा हा भांगरवाडीतला पूल हा ऐतिहासिकच पूल झाला आहे. या पुलाची सगळी पाहणी केली. काम करणारा कॉन्ट्रॅक्टर काम करत आला आहे, परंतु त्याला जे काही लाईनअप करून द्यायला पाहिजे किंवा संपूर्ण नगर परिषदेने भूसंपादन प्रक्रिया क्लिअर करून द्यायला पाहिजे ती केलेली नाही. आणि काही ठिकाणी आता आम्ही पाहतो तर ही बिल्डिंगच उभी राहिली आहे. पण अशा इमारती उभं राहणं किंवा जिथं ऑलरेडी जुन्या इमारती आहेत, घरं आहेत, त्यांना किंवा तिथल्या राहणाऱ्या भूसंपादन करून त्यांचा मोबदला देणं ही खरं तर पहिली प्रक्रिया व्हायला पाहिजे. दोन हजार अकराच्या वेळेला ह्या पुलाचं सर्वेक्षण करण्यात आलं, त्यावेळेला त्याचं लेआउट झाला, ड्रॉइंग झालं, इस्टिमेट झालं, टेंडर होऊन जवळपास आता याची मुदत संपून पाच ते सात वर्ष कंप्लीट झाले. आता त्यानंतर मागच्या चार पाच महिन्यापूर्वी अजितदादांच्या अध्यक्षतेखाली या पुलाच्या संदर्भात देखील आम्ही बैठक लावली होती. ज्या काही गाईडलाईन्स द्यायच्या होत्या त्या जिल्हाधिकारी, रेल्वे विभाग आणि नगर परिषद यांना दिल्या होत्या, परंतु मधला तीन महिन्याचा कालावधी आज जवळपास आपला निवडणुकीच्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये गेला. मी जिल्हाधिकाऱ्यांकडे या संदर्भात पुढच्या आठवड्यात बैठक घेऊन तात्काळ यांनी काय काय उपाययोजना केल्या आहेत किंवा काय काय निर्णय घेतलेत, कुठले कुठले फॉलोअप घेऊन यामध्ये परमिशन आणलेले आहेत, ही सगळी माहिती पुढच्या आठ दिवसात जिल्हाधिकाऱ्यांकडे संबंधित नगरपालिकेच्या प्रशासनाला ठेवण्याच्या सूचना दिल्या आहेत. परंतु याचबरोबर नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना आणि संबंधित ठेकेदारांना देखील आता सूचना केल्या आहे, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला काम करण्याची संधी मिळते किंवा जिथं जिथं तुम्हाला स्कोप आहे तिथलं तुम्ही काम सुरू करा. ते काम सुरू करून पूर्ण व्हायला साधारणतः दोन महिन्याचा कालावधी लागेल. म्हणजे सुरुवातीचे तीन पिलर जे आहेत त्या तीन पिलरवरती त्यांना स्लॅब टाकून काम करता येण्यासारखं आहे, तर ते काम तात्काळ तुम्ही सुरू करावं. परंतु तुमचं काम कुठेही थांबणार नाही. जर ते काम थांबलं तर नगरपालिकेचे अधिकारी त्यांची जी काय पेनल्टी असेल, त्यांचे जे काय वेटिंग किंवा आपण काम थांबल्यावरती चार्जेस देतो ते चार्जेस देण्याची जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यांची राहील, अशा पद्धतीने देखील सूचना दिल्या आहेत. परंतु याही पलीकडे जाऊन पुढच्या आठवड्यात जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठक घेऊन त्यावरती संपूर्ण पुलाचं काम लवकरात लवकर कसं संपल, मधले जे काही अडथळे आहेत जागेच्या संदर्भातले, इमारतीच्या संदर्भातले, ते सोडवण्याचं काम करून या पुलाचं काम आता आज आम्ही प्रत्यक्षात पाहिले, आता ते पूर्ण करायचं एवढं ठरवलं.
मात्र नागरिकांकडनं
अण्णा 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 गतिशक्ती गतिशक्ती केंद्र सरकारच्या गतिशक्तीच्या जी योजना आहे त्याच्या अंतर्गत लोणावळा शहरामध्ये साधारणपणे अजून दोन ते तीन ठिकाणी अशा प्रकारचे जे उड्डाण पूल आहे ते तयार होणार आहे, त्याचा आढावा आपण घेणार आहात.
घेतलं नक्की. मागं खंडाळ्याच्या तिथला आपला नाही, आरोबी मला वाटते
एकतीस.
मळवली नाही, खालचा खंडाळ्यातला आरोबी किती आहे?
तीस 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 नंबर.
आरोबी किती आहे? तीस आहे का तो?
हो, तीस तीस आणि एकतीस.
गेले पंचवीस, आरोपी तीस.
एल पंचवीस आणि आरोबी तीस असा पद्धतीचा तो खंडाळ्याचा एक पूल आहे. त्याचं सुद्धा जवळपास टेंडर प्रक्रिया पूर्ण झाली, त्याचंही काम होतं आहे. काही ठिकाणी पूल आणि काही ठिकाणी अंडरपास अशा पद्धतीनं आपण उपाययोजना करतोय. आता बघूया, एक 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 कामं करताना नगरपालिकेची काउन्सिल बॉडी जे म्हणतो आपण, नगरपालिकेत नगरसेवक, नगराध्यक्ष हे सगळे जर तिथं अजून मदतीला असते तर अजून गती देता आला असती. परंतु ठीक आहे, प्रशासन जरी असलं तरी प्रशासन, जिल्हाधिकारी, लोकप्रतिनिधी म्हणून मी स्वतः आहे, खासदार श्रीरामप्पा बारणे हे देखील आता याच्यामध्ये लक्ष घालतायत. बारणे आप्पांनी देखील सांगितलं की तुम्हाला नगरपालिकेच्या माध्यमातून जे काही एस्टिमेट करायचे आहेत, मग लोणावळा शहराकरता शंभर कोटी रुपयाचं एस्टिमेट केलं वेगवेगळ्या कामांकरता, तर त्याकरता देखील मी नगरविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांकडनं निधी आणून देईल. तशाच पद्धतीनं तळेगाव असेल, वडगाव असेल, या भागातल्या देखील नगर परिषदेमध्ये खासदार साहेब स्वतः लक्ष घालून निधीची तरतूद करण्याकरता प्रयत्न करतात.
सांडपाणी सांडपाणी पण या शहरातली मोठी समस्या आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आता पाणी सांडपाणी म्हणताना इथं पावसाचं प्रमाण मोठं आहे. अनेक बांधकामं होताना ओढे नाले जे पूर्वीपासूनच्या त्यावरती काही अतिक्रमणे केली जातात, त्याबाबत देखील आता नगरपालिकेच्या प्रशासनाला सूचना देऊन जिथं जिथं आपल्याला सांडपाण्याला जेवढी वाट फोडून देता येईल तेवढा फोडून द्यायचा आम्ही प्रयत्न करतोय.
धन्यवाद.
बस, मी तुम्हाला लिखी देतो आज नगरपालिकेचं पत्र. तुम्ही आता काम स्टार्ट करायचं. तुम्ही मला टाईम पिरियड लिहून द्या की मला ह्या दिवसात एवढं काम मी करतोय, ह्या दिवसात मी एवढं काम संपवतोय. मला आज तुम्ही लेखी पाठवा, त्याच्या अगेन्स्ट मी नगरपालिकेत तुम्हाला पत्र देतो. तुम्हाला क्लिअरन्स द्यायची जबाबदारी नगरपालिकेची. जर नाही झाली तर तुमचं नुकसान भरपाई सकट नगरपालिका तुम्हाला पैसे देईल आणि तुम्ही काम बंद केलं तर तुमचा अधिकार आहे.
पिलर आहे माझ्याकडे, फोटो तुम्हाला मी पाठवलेले आहेत. पिलर पहिला होता, नंतर बांधकाम झालेले आहे. पहिला पिलर आहे अण्णा तो, हा समोरचा पिलर पहिला आहे, नंतर बिल्डिंग आहे.
बिल्डिंगला परमिशन कसं काय?
फोटोच माझ्याकडे मी दिलेले आहेत की साहेबांना. अहो, मी फोटो दिलेत काम चालू असताना.
देवीदासने पण दिले होते ना.
हा? पिलर अर्धा झाला होता, नंतर बिल्डिंगला परमिशन भेटलेली आहे.
किरकोळ घेऊन टाक पहिला अर्जंट, नाही तर रोड अख्खा फुटून जाईना.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.